शपथविधी सोहळ्यात महायुतीचे सर्व लोक उपस्थित राहणार आहेत, संजय शिरसाट यांची माहिती. लोकसंख्या वाढीचा दर दोन पूर्णांक एक पेक्षा खाली गेला तर तो समाज नष्ट होतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांचं विधान. महायुतीचा वाद विकोपाला, आमदार आमशा पाडवीवर विनयभंगाचा गुन्हा दाखल. बारामती विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी आज आभार दौऱ्याला सुरुवात केली आहे. संगमनेर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी शिर्डीच्या साईबाबांचं आज दर्शन घेतलं. जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आज जागतिक एड्स दिन साजरा करण्यात आला. नाशिकमधील शिरसगाव लौकी येथील शेतकऱ्यांच्या शेतातून काढणी केलेला पाच क्विंटल लाल कांदा हा चोरीला गेला, त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. धाडमधील परिस्थिती पूर्वपदावर, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलिसांचं आवाहन. शिवपूर येथे शिवमहापुराण कथेसाठी चोपडा आगारातून जास्तीच्या बसची व्यवस्था, प्रवाशांचा चांगला प्रतिसाद. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील काळ नदीत महाकाय मगरीचं दर्शन आज झालं. रोहित पवारांच्या नेतृत्वात ईव्हीएमची प्रतिकृती जाळली गेली. महाराष्ट्रात आंदोलनाची ही पहिली ठिणगी पडली. पाच मतदारसंघातील यंत्रांची होणार चाचणी, जिल्ह्यातील चव्वेचाळीस मतदान केंद्रातील ईव्हीएमची होणार चाचणी. दीड महिन्याच्या अंतरात एकामागून एक तीन विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, पालकांनी केली सीआयडी चौकशीची मागणी. नाशिक शहरात दुचाक्या चोरट्यांचा सुळसुळाट, आयुक्तालय हद्दीतून पाच दुचाक्या लंपास. अपघातग्रस्त शिवशाहीचा चालक निलंबित, न्यायालयानं सुनावली दोन डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. नागपूरमधील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तीन वर्षात एक हजार दोनशे सहा महिलांना गर्भाशय मुखाचा कॅन्सर आढळला, कॅन्सर प्रकरणात मोठी वाढ. बीडमध्ये निवडणुकीत एसटीला एक कोटीचं उत्पन्न, जिल्ह्यात निवडणूक कर्तव्यावर दोन दिवस दोनशे नव्याण्णव बसने दिली सेवा. ईव्हीएम वरील संशयाचं धुकं गावागावात, सोलापूर जिल्ह्यातील गावात तीन डिसेंबरला होणार मतपत्रिकेवर मतदान. विधानसभेतील पराभवानंतर अविनाश जाधव यांचा मनसे ठाणे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा. पुण्यात एक्सप्रेसच्या धडकमध्ये खामगाव येथे बिबट्या जागीच ठार. टाकरखेडा संभू येथे अंत्यविधी दरम्यान मधमाशांचा हल्ला, पस्तीस ते चाळीस नागरिक जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. नाशिकमधील निफाड तालुक्यात ऊस तोडीची लगबग सुरू, वाहतुकीने रस्ते गजबजले.
माजी मंत्री सुनील केदार यांच्या नेतृत्वात ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन. जालना विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत जनतेमध्ये नाराजी, डॉक्टर कल्याण काळे यांचं विधान. अकोला रेल्वे स्टेशन हे सुरुवातीपासून साऊथ सेंट्रल रेल्वेमध्ये येतं, पण आता हे रेल्वे स्टेशन सेंट्रल रेल्वेमध्ये मर्ज करण्यात येणार आहे. रेल्वे विभागाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात महिलांचं आंदोलन. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा विरोध. जोवर योग्य मोबदला मिळणार नाही तोपर्यंत शासनाच्या कर्मचाऱ्यांना शेतात पाय ठेवू देणार नसल्याची शेतकऱ्यांची भूमिका. वाढत्या थंडीनं मांसाहाराकडे वाढला कल, दरात चाळीस टक्क्यांनी झाली वाढ. यवतमाळमध्ये घरात घुसून तरुणावरती प्राणघातक हल्ला, दोन हल्लेखोर ताब्यात तर तरुणाची प्रकृती गंभीर. गडचिरोलीमध्ये नदीत चार मुले बुडाली, आईनं तिघांचे प्राण वाचवले पण एकाचा मृत्यू. उरुसात पिसाळलेल्या कुत्र्यांचा धुमाकूळ, वीस ते पंचवीस नागरिकांवर हल्ला. नांदेडच्या सिडको एमआयडीसीत ऑइल कंपनीला भीषण आग, कंपनी मालकासह पाच जण गंभीर जखमी. महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी चक्क मातीचा वापर, जालना वडीगोद्री महामार्गावरील प्रकार. संत सखाराम महाराज पुण्यतिथी निमित्त शंभरावा रथोत्सव, हजारो भाविकांची मांदियाळी. पालघर जिल्ह्यातील पहिले स्वतंत्र अवयव प्रत्यारोपण, वसईत मेंदूमृत महिलेच्या अवयवदानामुळे सहा जणांना जीवनदान. विमानतळ बाधितांच्या आंदोलनाला पंचावन्न दिवस पूर्ण, सरकार आणि सिडको प्रशासनाचं दुर्लक्ष. तुळजापूर रेल्वे महामार्गाचे पंचवीस टक्के काम पूर्णत्वाकडे, राष्ट्रीय महामार्गावर असणारा सर्वात मोठा एकशे सहा मीटर लांबीचा पूल.